तर मित्रांनो बघा, मी देवपूजा करतो म्हणलं तर मला करू देना बघा. आली आहे बघा त्या खोलीतनं लगेचच इकडे उठून. काय करायचं, शांत बसा सोडून हातच राहत नाही जा. बघा तुम्ही सगळेजण म्हणत होता पूनमला दाखवा पूनमला दाखवा, मग आज दाखवायला लागलोय बघा. बघा ही देवपूजा करायला बसली आहे बघा. इथं काय काय काढलंय ते बघा, हे लिबत लावते. आज सोमवार आहे, श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दुसरा सोमवार आहे. महादेवा सुखी ठेव रे बाबा माझ्या बायकोला. लावली बघा इबत. कोण कोण महादेवाला येणार आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि हो बघा हिनं रांगोळी काढली, उदबत्ती लावली त्या दोन रांगोळी काढल्या आहेत बघा तिथं देवाला. बघितलं का? बघा हे आमचं देवघर आहे. कसं आहे देवघर नक्की कमेंट करून सांगा बघा. पहिलं आपलं लाकडी होतं सासऱ्यानं दिलेलं लग्नात, ते आता आपण असं देवघर तयार करून घेतलंय बघा. मायक्का चिंचणीचं देव आहे इथं, राधाकृष्ण आहे इथं, मारुती आहे इकडं, विठ्ठलाचं सोनाली ताईनं दिलेलं तुम्हाला सांगतो. ते काय करते राहू दे, माझी वर टाकतो.
हात काढा.
सोनाली ताईनं बघा ते दिलेला फोटो आम्ही ठेवला देवार आहे बघा, विठ्ठलाची मूर्ती आहे. राहू दे सर, माझी मी भरतो, राहू दे गे, राहू ठेवतो माझी मी टाकतो.
झालं.
उदबत्ती पडलेली हवा ही करते. गोळ्या खाल्ल्या का?
नाही अजून कुठेच खाल्ली.
आमचं देव कसं आहे, देवघर कसं आहे सांगा मित्रांनो बघा कमेंटमध्ये. जवळनं दाखवतो मला. कुंकाच्या डब्या बघा इकडं लाल बाळूमामाला गेलतो का त्यावेळेस बघा ते लाल कुंकू आणलंय का चिंचणीत आणलंय का?
पंढरपूरचा आहे.
हां, पंढरपुरात आणलंय बघा हे लाल कुंकू एकदम. बघितलं का, चांगलं असतं हे डब्यातलं. भंडारा पिन डब्यातलं आणलाय बघा हे. हे असं आहे आमचं देवघर. तर आज दुसरा सोमवार आहे श्रावण महिन्यातला. गेल्या गेल्या वेळेस बघा पाच श्रावण सोमवार पडलं होतं, पाच. ह्यावेळेस चारच पडतात बघा. गेल्या वेळेसच तेवढं पाच सोमवार पडलं होतं, ह्यावेळेस चारच येतं. तर दुसरा श्रावण सोमवार सगळ्यांना परत एकदा श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्याचं आयुष्य, माझ्या फॅनचं, फॉलोअरचं, सगळ्यांचं आयुष्य निरोगी राहावं.
सगळी चांगली राहावं होती ही महादेवाकडे मी प्रार्थना करतो. आज जाणार आहे बघा महादेवाला, कुठल्या महादेवाला जायचं थोडं पडलं या. सगळं करतोय हो. आपण आपल्या आईनं जी चालवत आणलंय का ते सगळं देवपूजा ही एक दिवसाड तर देवपूजा असतेच बघा. आपल्या आईनं जी करत आणलंय आपल्या कामानिमित्त आपलं तुम्हाला सांगतो, किती जरी झालं काय जरी झालं तरी करतच असते काम, किती बिन लोड असू द्या. फ्रेश, एकदम फ्रेश. आणि खरंच बरं का, देवाची पूजा केल्यानंतर कोणाकोणाला फ्रेश वाटतं नक्की सांगा बघा. देव पूजल्यानंतर घरात फ्रेश वातावरण एकदम राहतं. आमच्या तर डेली डेली तुम्हाला सांगतो, आंघोळ केली म्हटलं का ती देवपूजालाच बसायची आणि नंतर काय असेल ते स्वयंपाक. देवपूजा आणि स्वयंपाक आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे शेवटच्या श्वासापर्यंत आईनं देवपूजा आणि स्वयंपाक चुली पुढनं कधी हटलीच नाही. खरं सांगतो मित्रांनो, अशी आई भेटायला नशीब लागतं आणि सोनासनी सुद्धा अशी सासू भेटायला नशीब लागतं. दहा अकरा दहा वर्ष दहा वर्ष सोनासनी अजिबात स्वयंपाक करू दिलं नाही. कधी तरच वर्षात तर चुकून एकदा किंवा दोनदा, नाहीतर अजिबात स्वयंपाक करू दिला नाही. अशी कुठली सासू केलं असतं सांगा? ते माझ्या आईनं केलं, तुम्हाला सांगतो. दहा वर्ष अजिबात आमच्या बायकासनी स्वयंपाकाला म्हणून बसवतच नव्हती. सगळेच्या आधी उठणे, फिरून येणे, आंघोळ करणे, देवपूजा करणे आणि स्वयंपाकाला बसणे. फक्त तिच्या हाताखाली द्यायला येता येता जेवढं यायला तेवढं बाकी पोरांना मागायची, पूनमला ही मागायची. अशी माणसं बघा तुम्हाला सांगतो लय कमी असते या जगात. आणि देव चांगलं चांगल्या माणसाला जास्त दिवस ठेवत नाही. काय ह्याचं उदाहरण अजून कोणाला काय माहीत नाही, पण चांगल्या माणसाला देव जास्त दिवस ठेवत नाही जाऊ लय. असू द्या, चालू आहे बघा असं आजचं रुटीन. आज काय सोमवार, आता काय सकाळ सकाळचं काय माझ्या तर श्रावणी असते, दोन केळं खाल्ली आपण, एक मोसंबी खाल्ली, आता काय टेन्शन नाही. आजीला पण दिलं एक सफरचंद, हिला पण म्हणलं सफरचंद मोसंबी खजूर ही खा. इकडे खजूर फोडायला लागली, पोट भरून खात जा, खाल्ल्या शेवट काय नाही, तुम्ही खात नाही त्यामुळे सगळा राडा होतो या. पोट भरून खावा माणसानं. काय करते कोणा आणट्या आणट्या खा घे मम्मी देते, नको सफरचंद खातो, बरं बरं खा.
आका ही गेली बघा शाळेला. खात जा नुसती, बघत जाऊ नको नुसती त्याकडं, पोट भरून खात जा. खायला काय कमी आहे का तुम्हाला सांगतो. अहो मी लय जपतोय माणसं, खजूर हाय, काजू बदाम सगळं खायचं दिलं. मी हाय तोपर्यंत अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कशाचं, आणि टेन्शन फ्रीली आयुष्य जगायचं. आपण आपण कोणाचं वाईट केलं नाही, आपलं देव चांगलं करत असतोय कायम, त्यामुळं टेन्शन घेत बसायचं नाही. आलेल्या दिवसाला आपलं हे करत बसायचं, काय करायचं. तर मी तर आज बघा, आज मोटर वायश, आज लाईट यायच्या चार पाच दिवस झाला आमच्याकडे लाईट नव्हती. दहा वाजून चाळीस मिनिटाला लाईट यायची आमच्या इथली. पाणी पिन नाही विहिरीत, एक दोन तीन ओपं भिजतील, दोन किंवा तीन ओपं जास्तीत जास्त भिजतील तेवढंच. मग आता तेवढ्यासाठी अपदायचं आहे मला, जायचं आहे तिकडं. तीन ओपं तीन ओपं लय म्हणजे जळायला लागले, बोरवर काय भिजना, सगळे पण आठवण आल्यागत झाले नुसतं. पाऊस पडना, काल पडल म्हणलं अजिबात नाही. थोडं जरी एक शितोडा जरी आला तरी तेवढ्या बरं वाटतंय, बरं ते पडना, पाऊसच पडना, नको तिकडं पडतंय राव ते. कोल्हापूरला हे कसलं पाऊस आहे, लय अफाट पाऊस आहे. पण काय करायचं, इकडं पाऊसच पडना झाला या आमच्याकडं. लय आतुरतेने वाट बघतोय आम्ही पावसाची, पण पाऊसच येईना या. बाजरी तर अशी कणसं हात हात झाली तुम्हाला सांगतो, बाजरी खायापुरती बाजरी होईल. पाखरं तरी जर मला लागली ती खाऊ द्या, पाखरानं खाल्लेलं काय, पाखरानं खाल्लेलं जास्त होतं आपल्याला. आपण काय पाखरं हाणत नाही. आता आमच्याकडे बाजऱ्या फिरल्या का लोक सकाळपासनं उजाडलं आंघोळ्या करते, उजाडल्यापासून ती तेलाचं डबं घेते ती बदाबद वाजवते ती, हा हो हा हो करत बसते ती. लवकर घरातली बारकी पोरं सुद्धा लावती ताणून, जावा पाखरं हाणं जावं म्हणून. आपण पाखरं हाणत नाही. गेल्या वर्षी आपण पाखरं एक पाखरू हाणलं नाही तरी आपल्याला वीस पोती बाजरी जाईल ती. ही सगळं मकई तुकड्यातनं ही बाजरीच केली ती. पण ह्या वेळेस आपण थोडीच, कारण गेल्या वर्षीची दहा दहा बारा पोती अजून आपल्याकडे शिल्लक आहे, काय चार पोती होतील ती होतील म्हणलं, म्हणून आपण तेवढे केली आहे बघा. राणी बाजरी पेरली आहे. तुम्ही कुठली कुठली बाजरी पेरली आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर राणी पेरली आहे. राणी बाजरीला उतार जास्त असतो या, तशी खायला चांगले ब्याऐंशी झिरो होतील, पण त्याला पाखरं लयच खाती ती आणि झळत नाही एवढी बाजरी आहे ती. आणि राणी बाजरी पण खायलाच आहे. आता आम्ही जवळजवळ आठ वर्ष झालं राणीच बाजरी खातो या. एकदा आम्हाला पंचवीस सव्वीस पोती झाली ती, ती आम्हाला तीन वर्ष बाजरी गेली बघा, आई होती त्या सालाला बघा. तर चला असं चालू आहे बघा आजचं आमचं डेली रुटीन. बरेच जण म्हणत होता पूनम ताईला दाखवा तर दाखवा तर, आज दाखवलं बघा तुम्हाला. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.